तीन लाख रुपये खर्च झालेला आहे. बांधकामासाठी शिवप्रेमी कट्टा या ठिकाणी दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. मंदिराचे गेट वर यासाठी दोन लाख रुपये खर्च झालेला आहे.
ते स्टँड असतं तर लाईव्ह करा हलतं ते हलते हा.
लाईव्ह आहे कशा
या ठिकाणी मंगळवेढा ते बनसोडे वस्ती याच्यासाठी चार लाख रुपये या ठिकाणी खर्च झालेला आहे.
Mohol Times.
तसेच म्हाडा कॉलनीसाठी चाळीस लाख रुपये या ठिकाणी चार लाख रुपये खर्च झालेला आहे. आरोग्य केंद्र दुरुस्तीसाठी एकूण पाच लाख रुपये खर्च झाला आहे. दलित वस्ती कॉन्क्रीट करण्यासाठी या ठिकाणी पाच लाख रुपये खर्च झालेला आहे. जीप शाळा ते मंदिर रस्ता यासाठी या ठिकाणी यासाठी पाच लाख रुपये खर्च झालेला आहे. आमदार फंडातून या ठिकाणी दहा लाख रुपये खर्च झालेला आहे. भानवरती वस्ती मुरमी करण्यासाठी पन्नास पाच लाख रुपये, खंडोबा मंदिरासाठी सात लाख रुपये या ठिकाणी खर्च झाला आहे.
दुकानदारी चालू.
असे जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख रुपये हे या ठिकाणी खर्च झालेले आहे. हे सर्व सांगत असताना आदरणीय व्यासपीठाला मी आवर्जून सांगू इच्छितो की हे सगळे मंजूर
लाईव्ह आहे.
तेवढ्याला तेवढ्याला काय नसते म्हणा.
कामाची मी आता यादी वाचतोय, ती सुरू करायची आहे. जवळजवळ नमामी चंद्रभागा योजनेअंतर्गत आदरणीय प्रशांत मालकाच्या नेतृत्वातून प्रयत्नातून या ठिकाणी छोटे वाचतो आता एक्क्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले, त्याचं काम थोड्या दिवसात सुरू होईल. या ठिकाणी आमदार समाधान आवताडेंच्या फंडातून सतरा लाख रुपये खर्च झालेला आहे.
सांगते जरा.
जीप फंडातून चाळीस लाख रुपये, कोंढरकी रस्त्यासाठी रस्त्यासाठी दहा लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आरोग्य उपकेंद्र दुरुस्तीसाठी पाच लाख रुपये मंजूर झाले. जिल्हा परिषद गोपाळ कंपाऊंड यासाठी तीन लाख रुपये खर्च आहे, मंजूर झालेले आहे.
आणि आणि घेतलेला इथं उभ्या.
लेंगरे वस्तीसाठी पाच लाख रुपये,
राहू द्या काही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर वाघमारे वस्ती याच्यासाठी दहा लाख रुपये खर्च आलेला आहे.
अहो, बटणीवर फोटोवर सुद्धा करता येत. हा हा.
हे सगळे या दोन वर्षामध्ये हे सगळे या दोन वर्षामध्ये जवळजवळ दोन कोटी पन्नास लाख रुपये आणि तीस अडीच कोटी असं जवळजवळ पाच कोटी रुपये या ठिकाणी अडीच वर्षाच्या काळामध्ये या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला विकास कामासाठी सर्वच नेते मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
आ, दोन तास लागू द्या आपल्याला काय. आपण बस म्हणणारी बस म्हणते ती.
प्रास्ताविकामध्ये मी जास्त बोलणार नाही, परंतु एका गोष्टीचा या ठिकाणी मला उल्लेख आवर्जून करावा वाटतो की गावातील या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही ग्रामविकास आघाडीची स्थापना केली आणि स्थापन करत असताना सर्व गावकऱ्यांनी आमच्या छोट्या बंधूवरती विलासवरती जो विश्वास दाखवला आणि तो विश्वासाला पात्र राहून या ठिकाणी कुठलीही काळी किंवा चाचड न हलता सर्वांना विश्वासात घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि हे काम करण्याची संधी तमाम माझ्या गावकऱ्याच्या सर्वच माझ्या वडीलधाऱ्या मंडळींनी नेते मंडळींनी दिली. त्या निमित्तानं मी आमचं मत्स्य परिवार असेल, खऱ्या अर्थानं समस्त गोपाळपूर ग्रामपंचायत ग्रामपंचायत असेल, समस्त ग्रामस्थ मंडळी असेल, यांचा खऱ्या अर्थानं ऋण मानतो.
माऊली भाऊ.
कारण खुर्ची काय अमरपट नाही किंवा ते काय आयुष्यभर राहणार नाही, परंतु ज्यावेळेस एखादी जबाबदारी गावची भेटते आणि त्या जबाबदारी पार पाडत असताना आमच्या सर्व बंधू या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की अनेक अडचणी आल्या, परंतु रात्रंदिवस या ठिकाणी गोपाळपूरच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं आमच्या विलास मस्केने या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आपण सर्वांनी साथ दिली. यासाठी पुनश्च एकदा मी तमाम सर्व गावकरी मंडळीचं, गावातल्या सर्वच नेते मंडळीचं मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्यादा प्रास्ताविकात न बोलता या ठिकाणी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी आणि आपण उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, गावकरी यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मस्के सर, धन्यवाद. आपल्या प्रास्ताविकानं आपण केलेले काम आणि भविष्यामध्ये होऊ घातलेली कामाचं आपण आपल्या प्रास्ताविकातून मांडलेले आहे. धन्यवाद.
वाईट पुन्हा घ्यायचं आहे.
यानंतर खरं तर अतिथी देवोभव आपली भारतीय संस्कृती.
आता नाही, दोन टाइम आहे.
मूळ गाव रोपळे, जन्मभूमी रोपळे आणि कर्मभूमी मुंबई आणि आता दुसरी कर्मभूमी गोपाळपूर. सन्माननीय मोहोळचे आहेत पण दादा सध्या शिवसेनेचे नेते आणि मुख्यमंत्री साहेबांचे निकटवर्ती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे राजाभाऊ खरे यांचा सत्कार गोपाळपूरच्या ग्रामपंचायती वतीनं सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व पंधराचे पंधरा सदस्य सर्वांना विनंती करेल आणि ग्रामसेवक या सर्वांच्या शुभहस्ते आदरणीय राजाभाऊ खरे यांचा सन्मान होईल. मी सर्व सदस्यांना विनंती करेन, ग्रामपंचायती सर्व टीम, ऑल टीम म्हणतो आता सोमनाथ दादा, कारण पंधरा जणांची नाव आहे, त्याच्यामुळे ऑल टीम ग्रामपंचायत गोपाळपूर. आणि बरं का भगीरथ दादा परवा त्यांच्या कार्यक्रमाला होतो आणि प्रणवदादा सुद्धा होते. आपल्या तारापूरच्या शाळेला ते एकशे एक बेंच दिले मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, एकशे एक कर्मयोगी माध्यमिक विद्यालय तारापूर. प्रणवदादा बरोबर आहे का?